नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 8 जानेवारी 2026. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणानुसार 2025 मध्ये वाघांच्या मृत्यूची सर्वाधिक संख्या कोणत्या राज्यामध्ये या ठिकाणी आहे, निदर्शनास आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, जर तुम्हाला असं विचारलं state wise death of tigers असं विचारलं, राज्यनिहाय मृत्यू विचारलं वाघांचं, तर मध्य प्रदेशामध्ये सर्वाधिक 55 मृत्यू झाले आहेत. त्यानंतर 2 नंबरला महाराष्ट्र 38, 3 नंबरला केरळ 13 आणि 4 नंबरला आसाम 12 अशा वेगवेगळ्या या ठिकाणी राज्यांचा क्रमांक लागतो मृत्यूंच्या सर्वाधिक संख्येच्या बाबतीमध्ये वाघांच्या. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत सावकाश व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कैमूर नावाचे एक वन्यजीव अभयारण्य आहे. कोणत्या राज्यातील हे दुसरं व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी बनलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. बिहारमधील मग पहिलं व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर भारत नेपाळ सीमेवर असलेलं पश्चिम चंपारण जिल्ह्यामध्ये स्थित वाल्मिकी व्याघ्र प्रकल्प. कैमूर वन्यजीव अभयारण्य हे आता नवीन व्याघ्र प्रकल्पासाठी चिन्हांकित करण्यात आलं आहे. ते बिहारमधील सर्वात मोठ्या जंगलामध्ये आहे, जे शेजारच्या राज्यांमधील वन्यजीव कॉरिडॉरशी या ठिकाणी जोडल्यात देखील आलेलं आहे किंवा जोडलेलं आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत कैमूर वन्यजीव अभयारण्याबद्दल. त्याला या ठिकाणी बिहार राज्यातील दुसरं व्याघ्र प्रकल्प म्हणून या ठिकाणी चिन्हांकित करण्यात आलं आहे. बिहारमधील पहिलं व्याघ्र प्रकल्प वाल्मिकी व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, या ठिकाणी बिहारबद्दल बोलण्यात आलं तर बिहारबद्दल आपण एकदा चर्चा करूया. बिहार राज्याची स्थापना झाली 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर, कानवर आणि एकच महत्वाचं धरण इंदापुरी नावाचं. पहा, बरेच जण म्हणत आहेत की सर तुमची जी काही YEARBOOK आहे त्याची तर आम्ही झेरॉक्स मारलेली आहे, परंतु पुढे काय करायचं? पुढे सिंपल गोष्ट आहे, त्या इयरबुकमध्ये तुम्ही या ठिकाणी कमीत कमी 3 वेळेस, 4 वेळेस, 5 वेळेस या ठिकाणी रिव्हिजन केलं पाहिजे. प्रत्येक प्रश्न तुम्ही पाहिला पाहिजे.
त्या ठिकाणी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट्स किंवा प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे वाटतात त्याला हायलाईट करायचं आहे, त्याच्यावरती 4 वेळेस, 5 वेळेस, 6 वेळेस रिव्हिजन टाकायचं आहे. त्याच्यामुळेच मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. अजून पण विद्यार्थ्यांनी इयरबुक घेतली नसेल तर तुमच्या येणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षांमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलमधील आणि इयरबुकमधील बरेच प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ही इयरबुक घेण्यासाठी फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, 99 रुपयाचा पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9673058600, या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. डायरेक्ट नंबरला फोनपे करू नका, फेल होत आहे, बरोबर, त्याच्यामुळे स्कॅनरचा वापर करून स्कॅन करून पेमेंट करा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये वारसा आधारित पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी भोरमदेव कॉरिडॉर प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. हा प्रकल्प केंद्र सरकारच्या स्वदेश दर्शन योजना 2.0 अंतर्गत विकसित केला जात आहे आणि काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर तो तयार करण्यात आलेला आहे. याच्या मागचं ध्येय काय आहे तर तीर्थक्षेत्राच्या पायाभूत सुविधा वाढवणे, प्राचीन भोरमदेव मंदिराचा सांस्कृतिक आणि स्थापत्य वारसा जतन करणे आणि प्रादेशिक आर्थिक विकासाला चालना देणे, बूस्ट देणे, या सर्व उद्देशाने या ठिकाणी हा भोरमदेव कॉरिडॉर प्रकल्प सुरू करण्यात आला आहे, जो की छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. छत्तीसगड ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका, राजधानी आहे नवा रायपूर. 2 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान इंद्रावती आणि कांजर घाटी आणि 3 महत्वाचे धरण गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 21वे जागतिक मराठी संमेलन कोठे आयोजित केले जाणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गोव्यामध्ये. लक्षात घ्या, गोव्यामध्ये कोठे असं विचारलं तर पणजी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 21व्या क्रमांकाचं जागतिक मराठी संमेलनाचं आयोजन करण्यात येणार आहे. हे जे काय अशा प्रकारचे संमेलन असतात आजकाल एक्झामला बऱ्याच वेळेला विचारण्यात येत आहेत. हे सगळे संमेलन ऑलरेडी आपण इयरबुकमध्ये या ठिकाणी समाविष्ट करून देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, प्रश्न आहे संमेलनाबद्दल, परिषदेबद्दल, तर लगेच नवनवीन झालेल्या किंवा होणाऱ्या संमेलनावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 11वी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबईमध्ये, आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषद दक्षिण कोरिया या ठिकाणी, 22वं आसियान भारत शिखर परिषद क्वालालंपूर मलेशिया या ठिकाणी, 2025ची जागतिक दूरसंचार विकास परिषद बाकू अझरबैजान या ठिकाणी, 20वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन 2026 नांदेड या ठिकाणी, प्रादेशिक AI impact conference 2026 राजस्थानमध्ये, 99 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये, 100वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यामध्ये आणि 21वं जागतिक मराठी संमेलन पणजी गोवा या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा विचारला जाणार 100%. हा जो काही प्रश्न आहे किंवा अशा ज्या काही न्यूज असतात ते लेटेस्ट असतात, चर्चेमध्ये असतात, न्यूजमध्ये असतात, त्याच्यामुळे याच्यावरती नजर ठेवणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. व्हेनेझुएला नावाचा देश आहे, त्या देशाचे मग आता इंटरिम प्रेसिडेंट, अंतरिम अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डेल्सी रॉड्रिग्ज असं त्यांचं नाव आहे. मग तुम्हाला असं देखील विचारलं जाऊ शकेल की बाबा या ठिकाणी अमेरिकेने काय केलं आहे, व्हेनेझुएलाचे जे काही अगोदरचे अध्यक्ष होते, राष्ट्रपती होते, त्यांना कॅप्चर केलं आहे. मग त्यांचं नाव काय होतं? तर त्यांचं नाव होतं निकोलस मादुरो मोरोस असं त्यांचं नाव होतं, बरोबर. आता हे डेल्सी रॉड्रिग्ज कोण आहेत? तर हे व्हेनेझुएलाच्या उपाध्यक्ष आणि तेल मंत्री डेल्सी रॉड्रिग्ज यांना या ठिकाणी औपचारिकपणे देशाच्या अंतरिम अध्यक्षपदाची त्यांनी या ठिकाणी नुकतीच शपथ घेतली आहे. त्याच्यामुळे दोन माणसं महत्वाची आहेत. पहिला माणूस अगोदरचे अध्यक्ष निकोलस मादुरो मोरोस आणि आता नवीन झालेले इंटरिम अध्यक्ष डेल्सी रॉड्रिग्ज असं त्यांचं नाव आहे. देशाचं नाव आहे व्हेनेझुएला. ठीक आहे. प्रश्न आहे एखाद्या देशाच्या या ठिकाणी नवनियुक्त करण्यात आलेल्या अध्यक्षाबद्दल. तर लगेच काय करूया, बाकीचे जे काही वेगवेगळे या ठिकाणी देश आहेत त्यांचे जे काही बदलण्यात किंवा निवडण्यात आलेले अध्यक्ष आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. नामिबियाचे नवीन अध्यक्ष आहेत नेतुब्बो नंदी नदत्वाहा, रोमानियाचे आहेत निकुसर डॅन, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, पोर्तुगालचे आहेत मार्सेलो रेबेलो डी सौसा, दक्षिण कोरियाचे आहेत ली जे म्युंग, गयानाचे आहेत मोहम्मद इरफान अली, सेशेलचे आहेत पॅट्रिक हर्मिनी, बोलिव्हियाचे आहेत रॉड्रिगो प्राज, आयर्लंडचे आहेत कॅथरीन कॉनोली, टांझानियाचे आहेत विंगलू नेंचबा आणि व्हेनेझुएलाचे आहेत डेल्सी रॉड्रिग्ज. मला सुद्धा या ठिकाणी जीभ वळत नाही कधी कधी यांची नावे घेताना, काही हरकत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील पहिले स्वदेशी 3D printed automatic weather station AWS automatic weather station कोणत्या संस्थेच्या नेतृत्वाखाली विकसित करण्यात आलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, IITM Pune हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, याच्या मागचे जे काही उद्दिष्ट आहेत ते लिहून घ्या. संपूर्ण भारतामध्ये हवामान निरीक्षण नेटवर्क वाढवणे आणि खर्च कमी करणे याच्या मागचा उद्देश आहे आणि डेटामधील कमतरता भरून काढणे, स्थानिक हवामान अंदाज सुधारणे आणि मेक इन इंडिया उपक्रमाला पाठिंबा देणे या संपूर्ण उद्देशाने या ठिकाणी हे विकसित करण्यात आलं आहे. काय? भारतातील पहिलं स्वदेशी 3D printed AWS. AWS म्हणजे काय? Automatic weather station. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, मद्रास संगीत अकादमीने 2026मध्ये नृत्य कलानिधी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे किंवा नृत्य कलानिधी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? पर्याय क्रमांक सी उर्मिला सत्यनारायणन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? उर्मिला सत्यनारायणन असं त्यांचं नाव आहे. हे का महत्वाचं आहे, का पुरस्कार देण्यात आला? तर लिहून घ्या, हा पुरस्कार भरतनाट्यम या शास्त्रीय नृत्य प्रकारातील तिच्या अफाट योगदानाचा आणि वचनबद्धतेचा गौरव करतो. या सर्व योगदानामुळे त्यांना या ठिकाणी 2026 मध्ये नृत्य कलानिधी पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, प्रश्न आहे एखाद्या पुरस्काराबद्दल, तर लगेच काय करूया, लेटेस्ट जे काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिलेल्या योगदानाबद्दल वेगवेगळ्या व्यक्तींना देण्यात आलेले जे काही पुरस्कार आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला, निळू फुले कृतज्ञता सन्मान 2025 प्रसाद ओकला, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना, 2024चा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफला, बाल साहित्य पुरस्कार 2025 सुरेश सावंत यांना, 2025चा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेदला, चिंता रवींद्रन पुरस्कार 2025 शरणकुमार लिंबाळे यांना, टर्नर पुरस्कार 2025 नेना कालू यांना आणि नृत्य कलानिधी पुरस्कार 2026 उर्मिला सत्यनारायणन यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, भारतीय तटरक्षक दलामध्ये भारतातील पहिले स्वदेशी डिझाईन केलेले प्रदूषण नियंत्रण जहाज म्हणून कोणते जहाज समाविष्ट करण्यात आलेलं आहे? प्रश्न खूप खूप खूपच जास्त महत्त्वाचा आहे. 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, समुद्र प्रताप. आणि या ठिकाणी हे काय आहे? प्रदूषण नियंत्रण जहाज आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रदूषणावरती प्रताप गाजवण्यासाठी समुद्र प्रताप या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात आला आहे. कोणी हे बांधलं आहे? GSL ने. GSL चा फुल फॉर्म काय? गोवा शिपयार्ड लिमिटेड, बरोबर. 60% जास्त स्वदेशी सामग्रीसह ते भारतीय तटरक्षक दलाच्या ताफ्यातील सर्वात मोठे जहाज बनले आहे. GSL द्वारे बांधल्या जाणाऱ्या 2 प्रदूषण नियंत्रण जहाजापैकी हे पहिलं आहे. आणि समुद्र प्रताप याचा नावाचा अर्थ काय होतो? समुद्राची महानता असा याचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कलिंग साहित्य महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्टिक्युलरली ओडिसामध्ये भुवनेश्वर या ठिकाणी, राजधानी भुवनेश्वर येथे दरवर्षी आयोजित केला जाणारा एक आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव आहे, इंटरनॅशनल लिटरेचर फेस्टिवल आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, जो लेखक, विचारवंत, कलावंत आणि साहित्यिक वैविध्य साजरे करतो. 2026 मध्ये याची 12वी आवृत्ती 8 ते 11 जानेवारी दरम्यान भुवनेश्वरमध्ये आयोजित केली जात आहे, ज्याची या वर्षीची थीम आहे stories that shape humanity, translating worlds, transforming futures. अशा प्रकारची थीम आहे फॉर the year of 2026.
या ठिकाणी ओडिसामध्ये आयोजित आहे. ओडिसाबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली 1 एप्रिल 1936. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंबपती, राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान भितरकनिका, सिमिलीपाल, नंदनकनन आणि 4 महत्वाचे धरण हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले सरकारी रुग्णालय आधारित AI clinic कोठे सुरू करण्यात आलं आहे? प्रश्न लक्षात आला का? खूप महत्त्वाचा आहे. इंडियाज फर्स्ट या ठिकाणी सरकारी रुग्णालय आधारित AI clinic कोठे सुरू करण्यात आलं? तर पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेश या ठिकाणी. आरोग्य सेवेमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या एकात्मिकतेकडे एक महत्त्वाचा हा टप्पा असणार आहे. रुग्णांची सुरक्षितता वाढवणे, उपचारांचा वेळ कमी करणे आणि डॉक्टरांना अधिक अचूक वैद्यकीय निर्णय घेण्यास मदत करणे हे या क्लिनिकच्या मागचं मेन पर्पज असणार आहे, उद्दिष्ट असणार आहे. तर हे जे काही भारतातील पहिलं सरकारी रुग्णालय आधारित AI clinic कोठे सुरू करण्यात आलं? उत्तर प्रदेशमध्ये. स्थापना 24 जानेवारी 1950. मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, राज्यपाल आनंदीबेन पटेल, राजधानी लखनौ. 2 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच शालेय मुलांना वर्तमानपत्र वाचण्यासाठी अनिवार्य केले आहे? अनिवार्य म्हणजे काय? मॅन्डेटरी, कंपल्सरी, बंधनकारक, बरोबर. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राजस्थान राज्य. तुम्ही म्हणताल की सर काल परवा तर तुम्ही उत्तर प्रदेश म्हटलं आहे, तर अगदी बरोबर, उत्तर प्रदेश सोबत सोबत राजस्थान राज्य या दोन्ही राज्यांनी या ठिकाणी शालेय मुलांना कुठल्या, तर या ठिकाणी गव्हर्नमेंट शाळेतील शालेय मुलांना वर्तमानपत्र वाचणे हे अनिवार्य केलेलं आहे. राजस्थानबद्दल सुद्धा जाता जाता चर्चा करूया. स्थापना झाली 30 मार्च 1949. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी आहे जयपूर. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर, सरिस्का आणि 4 महत्वाचे धरण बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर, जवाहर सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, बँक ऑफ बडोदाच्या अहवालानुसार भारतातील गुंतवणूक क्रमवारीमध्ये कोण पहिले स्थान मिळवलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश राज्याने या ठिकाणी पहिलं स्थान मिळवलेलं आहे. कशाच्या बाबतीमध्ये? भारतातील गुंतवणूक क्रमवारीच्या बाबतीमध्ये. कोणाच्या अहवालानुसार? बीओबीच्या. बीओबी म्हणजे काय? Bank of Baroda. ठीक आहे, आंध्र प्रदेशने या ठिकाणी अव्वल स्थान पटकावलं आहे. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल एस अब्दुल नझीर, राजधानी अमरावती. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि 3 महत्वाचे धरण सोमशिला, श्रीशैल्यम, नागार्जुना सागर. शेवटचा प्रश्न, अलीकडेच भारतीय लष्कराने कोणत्या देशासोबत संरक्षण करार केलेला आहे? डिफेन्स ॲग्रीमेंट या ठिकाणी केलेला आहे. तर पर्याय क्रमांक ए इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, तांदूळ उत्पादनास भारत कितव्या क्रमांकावरती आलेला आहे? राईस प्रोडक्शनच्या बाबतीमध्ये भारत कितव्या क्रमांकावरती आला आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या की चौथ्या? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.